नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण बनवणार आहोत पनीर बटर मसाला. त्यासाठी साहित्य: 2 मीडियम आकाराचे कांदे व टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, पनीर मसाला, किचन किंग मसाला आणि हळद. तर चला बनवूया आजची रेसिपी. तर त्यासाठी आता मी कांदा आणि टोमॅटो याची प्युरी बनवून घेत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ लाईक आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज दिसतील. आता पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आता मी टाकणार आहे काही बटर. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी भरपूर बटर टाकलेलं आहे. छान असं त्याला मेल्ट होऊ द्यायचं आहे. आता त्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे तेजपत्ता. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, तीही छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून तिचा अतिशय छान फ्लेवर यामध्ये येतो आणि सुगंधही खूप छान येतो. छान असं त्याला परतल्यानंतर त्यामध्ये आपण केलेली टोमॅटो आणि कांद्याची प्युरी टाकून घ्यायची आहे, तीही छान परतवायची आहे. अगदी तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता यावर मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवून देणार आहे. 5 मिनिट झाकण ठेवल्यानंतर काढून घ्यायचं आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे याची. आता हे बघा, छान असं परतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेले मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि ते मस्त एकजीव करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आपले मसाले या ग्रेव्हीमध्ये छान असे एकजीव झालेले आहेत.
खाली डागू नये म्हणून त्याला सारखं हलवायचं आहे. आता त्यानंतर ना यामध्ये आपल्याला टाकायची आहे आपली सिक्रेट गोष्ट म्हणजे दही. याने टेस्ट अतिशय छान येते. खूप छान फ्लेवर या दह्यामुळे येतो. छान याला एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, रंग पूर्ण बदललेला आहे. अगदी छान सुगंध येतोय. मस्त अशी रेसिपी आहे, एकदा जरूर ट्राय करून बघा. आता त्यानंतर ना यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पनीरचे काप. पनीरचे तुकडे टाकून झाल्यानंतर ना छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर ना यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. भाजीसाठी पाणी मी अगदी कमी घालणार आहे. या ठिकाणी आधी मी थोडंसंच पाणी इथे टाकलेलं आहे. छान असा सुगंध येतोय. आता मला खूपच कमी वाटलं, त्यामुळे मी यामध्ये परत 1 कप पाणी टाकलेलं आहे आणि त्यात आता मी पनीरचा किस करून टाकणार आहे. अतिशय छान भाजी लागते, एकदा नक्की ट्राय करा. छान असा घरभर सुगंध दरवळला आहे. आता थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे. हे बघा, आपल्या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पुरीसोबत. तर तयार आहे आजची आपली रेसिपी पनीर बटर मसाला. खूप छान दिसते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर हे बघा आपली पूर्ण डिश. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.